आज रोजी CA Chavan madam यांचा जन्मदिवस होता. त्यांनी छोटेखानी मतिमंद लेकरांच्या हॉस्टेलमध्ये कार्यक्रम ठेवला होता. मलाही बोललं, मी पण गेलो. मला एकदम भारी वाटलं. एवढं लेकरं असे एवढे प्रेमळ कसे असू शकते, एकदम आत्मीयतेनं, एकदम जिव्हाळ्यानं लेकरं असे जवळ यायला लागले. मॅडम म्हणल्या पुन्हा की आमचा गणपती विसर्जन आहे, तिथल्या मुख्य मॅडम. चला म्हणलं, आम्ही पण सामील होतो. लेकरं असं एन्जॉयमध्ये आपणच बँड वाजवायला लागले आणि आपणच लेझीम वगैरे पथक तयार केलं होतं. एकदम एन्जॉयमध्ये लेकरं असे डॅन्स वगैरे करायले, ना DJ ना डॉल्बी, त्यांचं त्यांच्या आत्मीयतेने एकदम असं प्रेम, लेकरं असे एकदम जवळ येतात लवकर, ते एकदम निस्वार्थपणाने. भारी वाटलं एकदम. आयुष्यामध्ये काहीतरी वेगळा गणपती विसर्जन होता माझ्यासाठी. मी भरपूर असं लोकांना वेगळ्या वेगळ्या डॅन्समध्ये बघितलं, पण ह्यांचा आनंद घ्यायचा प्रकारच वेगळा. काही निस्वार्थी भावनेनं असं एकदम सगळे असे मनमोकळेपणाने, काही पोरांनाही पुन्हा बँड वाजवायला मदत केली, सगळेजण सामील झाले. भारी वाटलं काहीतरी आयुष्यामध्ये एकदम गणपती विसर्जन भारी, एकदम जबरदस्त भारी वाटलं. काहीतरी आज आयुष्यात काहीतरी वेगळं कमवलं वाटलं. चला, धन्यवाद.